मला वाटतं निकाल थोडासा पेंडिंगला पण होता का?
हो, ते पेंडिंग होता ते, कारण की ते लाईव्ह व्यवस्थित दिसत नव्हतं ना, त्याच्यामुळं गाडी अंतरानं लागली होती. त्यांना वाटलं का गाडी फॉल आहे का काय, ते कॅमेरा सेटिंग नसल्यामुळं विलंबित होता.
आता सुंदरच्या मध्ये कोणता बैल टाकला होता?
तो वादळ म्हणून होता वडूजचा.
वडूजचा वादल होता का?
हो.
मग गाडी कमी पळाली कधी?
नाही, त्या वादळवरती गाडी नव्हती ना.
म्हणजे साईडची गाडी तुटली.
साईडच्या चार गाड्या झुकल्याच नव्हत्या.
हा, चुकलेच नाही का?
हो.
बरोबर आहे. म्हणजे कुठेतरी बघा काही बैलांना गाडी बघून पळण्याची सवय असते आणि या
हो, गाडी असती तर अजून गाडीने गॅस पकडला असता.
अजून गॅस पकडला असताना.
हो, त्याच्यामुळं ते साई कायम गुलाला आणि नाव ठेवतो शेटचं.
बरोबर आहे. म्हणजे बघा ते कुठेतरी एक चांगलं काम करतात आणि त्यांच्या दावणीला असलेली जे नंदी आहेत ते त्यांच्यासाठी चांगलं काम, त्यांचं नाव कमवतात.
हो. हो, काही थांबलेलो नाही.
बरोबर आहे. आता त्यांच्यासाठी याच्या पुढं पण सुंदर नाही अपेक्षा असतील की काय करावं, काय वाटतं करणार ना?
100% चाहत्यांची इच्छा पूर्ण करणार. हो.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत असाल सुंदर आणि साई आज या श्रीनाथ केसरीमध्ये आलेले आहेत आणि आपण बघितलं आता साईचा गटपास झाला आहे आणि सुंदर थोडाफार गटामध्ये मागं राहिला. तर आपण आजचं हे नियोजन येण्याचा इथं कसा काय झाला तो विचारूया. आपले महाराज बसलेत आणि आपले संतोषशेठ तोडकर हे सुद्धा आज मैदानाला उपस्थित आहेत. महाराज नमस्कार.
नमस्कार.
आज कसं काय नियोजन होता साईचा?
साई आदतमध्ये होता, सुंदर दुसऱ्यात होता.
साई आदतमध्ये होता. साई कोणासोबत पळाला?
साई बाजासोबत.
कुठला?
तो अमरापूर.
अमरापूरचा, म्हणजे तुमच्याच भागातला, साताऱ्यातला अमरापूरचा.
नाही, इकडंच साताऱ्यात. हो हो.
आणि नियोजन कसं काय ठरला होता मग?
नियोजन एक महिन्यापूर्वी झालं होतं.
कितव्या गटात साईची गाडी पळाली?
साईची गाडी 26मध्ये.
26मध्ये.
हो.
आणि मला वाटतं निकाल थोडासा पेंडिंगला पण होता का?
हो, ते पेंडिंग होता ते, कारण की ते लाईव्ह व्यवस्थित दिसत नव्हतं ना, त्याच्यामुळं गाडी अंतरानं लागली होती. त्यांना वाटलं का गाडी फॉल आहे का काय, ते कॅमेरा सेटिंग नसल्यामुळं विलंबित होतं.
मला वाटतं आज या मैदानाची जे म्हणजे शोभा वाढवण्यासाठी खूप एक उपमुख्यमंत्री सुद्धा आपले आल्यात आणि अखंड महाराष्ट्र इथं आलंय.
हो, आले.
पण कुठेतरी एक त्या दादांकडनं एक थोडीशी या झाली की लाईव्हची सेटिंग थोडीशी कमजोर पडली.
हो. हो, 100.
आणि जसं आता साईचा तुम्ही सांगता निकाल अंतरात झाला होता, पण लाईव्हच्या मुळे थोडा मग कसा काय निकाल चेक करण्यात आला?
हो. हो. मग आम्ही तिथं त्यांचे जे असते फी 2000 रुपये, म्हणजे ऑब्जेक्शन फी असते, ती देऊन परत तिथं जाऊन गाडीत जाऊन चेक केलं. मग ते काय फॉल वगैरे नव्हते, मग निकाल दिला त्यांनी पंचांनी.
निकाल दिला.
हो.
आणि ते गाडी कोणी पळवली?
ती गाडी आपले बाळू ड्रायव्हर मांडवी.
बालुड्यावर मांडवे.
हो.
आणि आज मला वाटतं मैदानाला सकाळी मी आलो होतो तेव्हा आपले शेठचं नाव सुद्धा घेतलं, म्हणजे शेठ उपस्थित होते वाटतं, आलेले आहेत का?
हो, शेट आलेले आहेत. हो हो.
म्हणजे कुठेतरी आज मला वाटतं शेठ साई आणि सुंदरला पलताना बघताना खुश होणार.
100% खुश होणार. हा.
आणि सुंदरचं कसं काय नियोजन झाला?
सुंदर दृश्यामध्ये होता.
पण जरा नाही झालं, गाडी नाही लागली.
गाडी नाही लागली ना.
हो हो.
आणि त्या दिवशी सुंदरचा एक मैदान झाला, अखंड महाराष्ट्राच्या नजरा लागल्या होत्या त्या मैदानाला.
हो.
पहिल्यांदाच मैदानाला पळाला आणि एक नंबर.
आणि एक नंबर केला होता. हो.
बरोबर आहे. आता नियोजन कसं काय सुंदरचं असतं? आता कुठं असतं ठेवायला?
आपल्याकडे असतं संभाजीनगरला. हो हो.
संभाजीनगरला असतं सुंदर ना. आणि शेट येतात का तिकडं संभाजीनगरला?
नाही, अजून नाही आले, ते येतील.
येतील ना.
हो.
आणि तुमच्याच हातामध्ये नियोजन असतं ना सुंदरचा, साईचा पण
हो. नियोजन शेटच करतात, फक्त बैलाचे सांभाळणे वगैरे आपल्याकडे असते.
तुमच्याकडे असते.
हो.
आणि जसं आता मागे पण आपण एक बाईट घेतली होती विशाल दादाची, कुठेतरी बक्षीस असतं ती पण त्याच्या अर्धी निम्मे म्हणजे रक्कम तुम्हाला दिली जाते, कारण तुमच्याकडून सांभाळणी होते.
हो. हो. हो.
कशी काय सांभाळणी चालू आहे सुंदरची, काय बोलाल?
आहे चांगली दोन्हीची बैलाचे जे खायला दोन्हीला जे समसमान असते, काही फरक नाही कोण.
बरोबर आहे. सुंदरमध्ये खूप बदल झाला. सुंदर एकदम पांढरा शुभ्र होता आणि कुठेतरी आता त्याला कलर बदललाय.
हो. आता काय होतंय, बैलाचे 3 कलर बदलतात. आता या दिवसा पावसाळ्यात हिवाळ्यात बैल कोसा असतो, जसं जसं ऊन पडेल तसं तसं बैल हा वाईट होईल,
हा, म्हणजे आता पुन्हा पांढरा होईल.
पांढरा होईल.
बरोबर आहे.
हो.
आता काही आठवण काय सांगाल, कारण ज्या दिवशी मला वाटतं सुंदरची गाडी एक नंबरला त्या मैदानामध्ये राहिली, अखंड महाराष्ट्राच्या फॅन पेजवर रील पडल्या, कुठेतरी एक निंबाळकर सरांची पण आठवण झाली सर्वांना, काय बोलाल?
आता बरेच चाहत्यांची इच्छा होती की सुंदर हा बैल पळाला पाहिजे, त्या हिशोबाने शेटनं सांगितलं की बैल पळवा, आम्ही पळवला आणि त्यांनी चाहत्यांची इच्छा पूर्ण केली.
बरोबर.
हो.
आता शेठ कायम शेठ आपल्या सुंदर कायम शेठच्या दावणीला झाला का, का अजून थोडासा व्यवहारचा हे चालू आहे?
आता काय ते पुढलं शेटलाच माहिती, पण आता सध्या तर शेटच्या नियोजनातच पळतो.
शेठच्या नियोजनात आहे ना.
हो हो.
बरोबर. आता शेठच्या दावणीला साई सुंदर आणि याच्याऐवजी कुठली कुठली बैल आहेत?
साई आहे, सुंदर आहे, शिव आहे. आमचा सगळ्यात पहिला बैल म्हणजे शिव.
शिव, म्हणजे तिथून सुरुवात झाली शेठची.
हो. तिथून सुरुवात झाली शेटची.
आता सकाळी इथं आलो होतं, साईडला गट पलताना बघितलं का शेठने, काय बोललं मग?
हो, बघितलं. नाही काय, साई कंटिन्यू बोलायला ठेवतोय शेटला, शेटचं नाव टिकून ठेवतो साई कंटिन्यू.
बरोबर. आता मला वाटतं कुठेतरी एक मैदान झालं होतं चिमण्यासोबत, पण एक का दोन मैदानं झाली ना साईची, एक नंबर केलं ना.
हो. 3-4 मैदान झालेत, नंबर केलाय त्यांनी. हो हो.
बरोबर आहे. आणि या मैदानाचं नियोजन आज मग तुम्हाला कसं वाटलं, कारण लाईव्ह स्वरूप, बाकी लाईव्हचा थोडा हे होता.
नाही आता बघा, एवढं मोठं मैदान आहे, थोडंफार होतं इकडं तिकडं, पण मैदान एक नंबर आहे.
एक नंबर मैदान आहे ना.
हो, एक नंबर.
कुठेतरी आपले डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा.
चंद्रा दादा एक नंबर नियोजन, आणि त्यांनी गोरगरिबांना काहीतरी बक्षीस जावं बा या हेतूनी आदत दुसरा बैल मैदान ठेवलं, चांगली गोष्ट आहे.
बरोबर. याच्यामध्ये ना दादा एक कुठेतरी चांगली अशी चालना मिळाली. आदत दुसऱ्या वासरू मला वाटतं आज जर ओपनच्या गाडी असते तर त्या वासरांना एक आजच्या दिवसाला
आणि मोठ्या लोकांनी त्याला पायऱ्या दिले नसते.
दिले नसते.
हो.
आणि जसं आता तुम्हाला पैरे करायला काही अडचणी आल्या का आदात आणि दुसऱ्या जर केला तेव्हा?
ना, अडचण येत नाही, कारण चांगल्या बैलाला चांगलाच खोंड भेटतो. पण जर ओपनचा असता तर या खोंडाला कधीच मोठे बैल भेटले नसते, नसते भेटले.
नसते भेटले ना. बरोबर आहे. आणि जसं आता बघतात आज महाराष्ट्रामधले जेवढे पण आदत आणि दुसऱ्या गाडा मालक आले, सर्व आनंदात आहेत, काय बोलाल?
सर्व सर्व आमच्या तिकडल्या संभाजीनगर, जालना, चाळीसगाव, नाशिक खूप गाड्या आलेल्या आहेत तिकडे. लोकांची एकच इच्छा आहे का बा आपलं कुठंतरी नाव व्हावं किंवा आपल्याला गट तरी पास व्हावा, ही तरी इच्छा आहे लोकांची बरेच.
बरोबर.
हो.
आणि मग याच्या मागे पूर्ण श्रेय असेल तर आपल्याला मला वाटतं चंद्रहार दादा पाटील असतील, कारण त्यांनी गरिबांचा पण विचार केला आहे की एखाद्या गरिबाच्या घरी थार जावा किंवा ट्रॅक्टर जावा, काय बोलाल?
चंद्र. हो. बरोबर. नाही, गरिबाचा विचार करूनच त्यांनी आदत दुसरं मैदान ठेवलं. कारण की जर ओपनचं असलं ते 10-5 जे बैल आहेत मोठाले ते काय कोणाला जमून देत.
बरोबर आहे. आता सुंदरच्या मध्ये कोणता बैल टाकला होता?
तो वादळ म्हणून होता वडूजचा.
वडूजचा वादल होता का?
हो.
मग गाडी कमी पळाली कधी?
नाही, त्या वादळवरती गाडी नव्हती ना.
म्हणजे साईडची गाडी तुटली.
साईडच्या 4 गाड्या झुकल्याच नव्हत्या.
हा, झोपल्याच नाही का?
हो.
बरोबर आहे. म्हणजे कुठेतरी बघा काही बैलांना गाडी बघून पळण्याची सवय असते आणि या
हो. गाडी असती तर अजून गाडीने गॅस पकडला असता.
अजून गॅस पकडला असताना.
हो.
आता मग काय सांगाल, म्हणजे एक सुंदरची आठवण म्हणून काय सांगाल? रणजित निंबाळकर सरांचा नाव घेतला जाईल याच्या पूर्व पण काय बोलाल तुम्ही?
नाही, आता काय बैल सगळ्या दुनियालाच माहिती आहे काय बैल पळतो आणि बैल पळणार आहे.
पळणारच.
हो.
संतोष शेठ तोडकर मला वाटतं आता तुम्ही सांगितलं नाही आलं तिकडे त्या तुमच्या संभाजीनगरला ना, पण येणार असं वाटतं मला वाटतं.
नाही आले अजून. येतील 100%.
100% येतील ना?
हो.
आता
आता शेटचे काय काम वगैरे असतात त्याच्यामुळं वेळ नाही भेटत, पण येणार ते आपल्या गोट्यावरती 100.
मला वाटतं संतोष शेठ तोडकर ना यांच्या हातामध्ये खूप सारी समाजसेवा होत असते कायम, त्याच्यामुळं मला वाटतं त्यांना कुठं जायला नाही मिळत.
हो, कंटिन्यू ज्या गोरगरिबांची सेवा करतात. हो, त्याच्यामुळं तर साई कायम गुलाला आणि नाव ठेवतो शेटचं.
बरोबर आहे. म्हणजे बघा ते कुठेतरी एक चांगलं काम करतात आणि त्यांच्या दावणीला असलेली जे नंदी आहेत ते त्यांच्यासाठी चांगलं काम, त्याचं नाव कमवतात.
हो. हो. 100%.
बरोबर आहे.
हो.
आता पुढचं काही नियोजन असतील का कुठं आता? कारण आज
आता पुढं काय घरचीच गाडी पळवणार आम्ही.
घरचीच गाडी साई आणि सुंदर पळेल.
हो हो.
बरोबर आहे.
शेट बोलले तर होईल बदल, पण शक्यतो घरचीच गाडी पळणार.
<coughs> बरोबर आहे. काही आता खूप साऱ्या पायऱ्यांच्या मागण्या सुंदरला आल्या असतील ज्या वेळेला पहिला मैदान झाला त्या दिवशी,
हो. सुंदर पळणार की टॉपला, त्याला काय
नाही म्हणजे किती जणांचे काही कॉल आले का, काय सांगाल?
हो, आले आले बऱ्याच जणांचे.
आले ना? तर चाहत्यांचा जो वर्ग आहे ना सुंदरचा, त्यांच्या हृदयावर राज्य केलं एक दिवसामध्ये.
हो. हो, एका दिवसावरती राजू
एक वर्षानंतर जर कुठला नंदी बाहेर निघतो आणि तो एकच दिवसामध्ये फायनल घेतो आणि तो पण एक नंबरचा, तर कुठेतरी त्यांच्यासाठी पण एक आनंदाची गोष्ट होती.
एक नंबर केलं. बरोबर.
त्याच्या चाहत्यासाठी काय बोलाल? कारण त्याच्या तुमच्या दावणीला आल्याच्या आधीपासून म्हणजे त्याचा चाहता वर्ग आहे खूप मोठा, काय बोलाल?
अख्खा महाराष्ट्रात त्याचे चाहते आणि त्यांच्यासाठी त्यांनी करून दाखवलं का मी काही थांबलेलो नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे. आता त्यांच्यासाठी याच्या पुढं पण सुंदर नाही अपेक्षा असतील की काय करावं, काय वाटतं?
100% चाहत्यांची इच्छा पूर्ण करणार.
करणार ना?
हो.
जर आता जास्त वेळ नाही घेत, आपण साईच्या जो आता सेमी पळणार आहे त्या सेमीसाठी शुभेच्छा देऊया.
हो.
आणि नक्कीच जसं आज साई कायम शेठचं नाव करतोय, या मैदानामध्ये पण एक चांगला सण 100% उलाला राहणार ना?
गुलाला तर राहणार गाडी 100%. हो, 100%.
धन्यवाद आणि माझ्याकडून तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.